गुड इव्हनिंग सर्वांना. श्वेताजीत मिनी व्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आता व्हिडिओ वगैरे काढून घेतलेत, पण आता कंटाळा आलाय, कारण का आवरायचं आहे पसारा, तर मी खूप मांडून ठेवलाय. आणि रुद्र पण झोपलाय. तर बरेचसे माझे असे शॉर्ट व्हिडिओ वगैरे आलेले आहेत, तर सर्वांनी खूप सारं सपोर्ट करा आणि कमेंट पण करा. आणि व्लॉग पण माझे अपलोड झालेले आहेत, तर आता आवरायचं पसारा. आणि सर्वांना परत एकदा लेट नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि रुद्र आमचं झोपलाय. सोपं नसतं हो एवढं, जेवढा पण लुक हे करतो ना आम्ही, त्याच्यानंतर बराचसा पसारा असतो, तो उचलायचा असतं. तर आता मी पसारा इथे मस्त करून घेतलाय, तर तो आवरणार आहे पटापट. आणि माझ्या चॅनलचं नाव आहे Shwetajeet vlog, तर जास्तीत जास्त सपोर्ट करा व्हिडिओ आवडला तर. आणि शॉर्ट व्हिडिओ तर रोज येतात. आणि आता व्लॉग 2 दिवस झालेत मला व्लॉग अपलोड करायला झाले नाही, कारण कसं असते माहिती आहे का, म्हणजे टॉपिकच भेटत नाही कुठल्या याच्यावर करायचं म्हणून. तर चालले. आणि आम्ही कोल्हापूरला गेलो होतो त्यावेळेस ही गिफ्ट म्हणून काय दिले बघा, डबी आहे बरं का, घड्याळ माझं आहे ते. आणि मी चप्पलसुद्धा घेतलीत कोल्हापुरी, तर तुम्हाला ते दाखवते मी. तर मी कोल्हापूरला बरीचशी अशी शॉपिंग केली होती, पण आता उलट कंटाळा आलाय, कारण का घरी आल्या आल्या पसारा जागोजागी सगळीकडं होता, म्हणजे ठेवला मी, त्यामुळे ते दाखवायची राहिली शॉपिंग. तर आजचा लुक कसं वाटते, बाय the way, मला इंग्लिश एवढी येत नाही, तर माझं लुक कसं वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा सर्वांनी. आणि हेअर कट पण बरं का, केस मी म्हणजे हेअर कट केलीत का माहिती आहे का, केस होती व्यवस्थित मस्त होती, पण ते पूर्ण अशी ना खालून म्हणजे अशी पूर्ण हे झाली होती, अशी पातळ झाली होती. तर मला ठीक आहे ह्यावेळेस करूया जरा काहीतरी लुक चेंज, नवीन वर्षात नवीन काहीतरी केलं पाहिजे का नाही. तर त्याच्यासाठी आमचा ळचा पण प्रॉब्लेम आहे बरेचसे. जर मला असं जर त्यांनी निरीक्षण केलं ना, तर माझी कास्ट आगरी आहे. आगरी असले म्हणजे मी, आमची कास्ट आहे ना, आता मराठा आहे मी, पण आगरी होते ना, त्यामुळे आमच्याकडे असंच बोलतात, काय करतंस असं, ळचं आणि ल असं प्रॉब्लेम आहे, तर समजून घ्या. आणि चला तर आता दाखवते तुम्हाला मी चप्पल कोणती घेतलीत. हे चप्पल, रुद्र पण झोपलाय आता, त्यामुळे ते आवाज खार करू खार आवाज. तर ही चप्पल आहेत, कसे आहेत सांगा. फायनली घेतली बरं का, फायनली घेतली. तर म्हणजे एकदा दोनदा मी गेली होती घ्यायचं घ्यायचं, पण ह्या वेळेस मस्त झालं कोल्हापूर दर्शन, छान झालं, एन्जॉय पण झालं, मस्त झालं. तर हे चप्पल घेतलेत मी. आणि आवडलं का तीन गोष्टींची मला रिप्लाय कमेंट करा. जर जे कोणी माझे डेली व्लॉग वगैरे बघत असतील आणि ज्यांना माझ्या व्हिडिओ आवडत असतील, तर माझी हेअरकट कशी वाटते, प्लस चप्पल कशी वाटली आणि प्लस माझा आजचा लुक कसं वाटलं. तर चला बाय, भेटू अशा नवीन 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 मिनी व्लॉगमध्ये. आणि thank you video पूर्ण बघितल्याबद्दल. लवकरच भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. नक्कीच तुम्हाला व्लॉग दाखवणार आहे आणि काहीतरी युनिक असणार आहे शॉपिंग वगैरे, तर याच्यासाठी नक्की सर्वांनी व्लॉग माझे बघा. आणि thank you, धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ. हे चप्पल, रुद्र पण झोपलाय आता, त्यामुळे ते आवाज खारकुर खारकुर आवाज. तर ही चप्पल आहेत, कसे आहेत सांगा. फायनली घेतली बरं का, फायनली घेतली. तर म्हणजे एकदा दोनदा मी गेली होती घ्यायचं घ्यायचं, पण ह्या वेळेस मस्त झालं कोल्हापूर दर्शन, छान झालं, एन्जॉय पण झालं, मस्त झालं. तर हे चप्पल घेतलेत मी. आणि आवडलं का तीन गोष्टींची मला रिप्लाय कमेंट करा. जर जे कोणी माझे डेली व्लॉग वगैरे बघत असतील आणि ज्यांना माझे व्हिडिओ आवडत असतील, तर माझी हेअरकट कशी वाटते, प्लस चप्पल कशी वाटली आणि प्लस माझा आजचा लुक कसं वाटलं. तर चला बाय, भेटू अशा नवीन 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 मिनी व्लॉगमध्ये. आणि thank you video पूर्ण बघितल्याबद्दल. लवकरच भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. नक्कीच तुम्हाला व्लॉग दाखवणार आहे आणि काहीतरी युनिक असणार आहे शॉपिंग वगैरे, तर याच्यासाठी नक्की सर्वांनी व्लॉग माझे बघा. आणि thank you, धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ. हे चप्पल, रुद्र पण झोपलाय आता, त्यामुळे ते आवाज खारकुर खारकुर आवाज. तर ही चप्पल आहेत, कसे आहेत सांगा. फायनली घेतली बरं का, फायनली घेतली. तर म्हणजे एकदा दोनदा मी गेली होती घ्यायचं घ्यायचं, पण ह्या वेळेस मस्त झालं कोल्हापूर दर्शन, छान झालं, एन्जॉय पण झालं, मस्त झालं. तर हे चप्पल घेतलेत मी. आणि आवडलं का तीन गोष्टींची मला रिप्लाय कमेंट करा. जर जे कोणी माझे डेली व्लॉग वगैरे बघत असतील आणि ज्यांना माझे व्हिडिओ आवडत असतील, तर माझी हेअरकट कशी वाटते, प्लस चप्पल कशी वाटली आणि प्लस माझा आजचा लुक कसं वाटलं. तर चला बाय, भेटू अशा नवीन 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 मिनी व्लॉगमध्ये. आणि thank you video पूर्ण बघितल्याबद्दल. लवकरच भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. नक्कीच तुम्हाला व्लॉग दाखवणार आहे आणि काहीतरी युनिक असणार आहे शॉपिंग वगैरे, तर याच्यासाठी नक्की सर्वांनी व्लॉग माझे बघा. आणि thank you, धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ. हे चप्पल, रुद्र पण झोपलाय आता, त्यामुळे ते आवाज खारकुर खारकुर आवाज. तर ही चप्पल आहेत, कसे आहेत सांगा. फायनली घेतली बरं का, फायनली घेतली.
तर म्हणजे एकदा दोनदा मी गेली होती, घ्यायचं घ्यायचं, पण ह्या वेळेस मस्त झालं कोल्हापूर दर्शन, छान झालं, एन्जॉय पण झालं, मस्त झालं. तर हे चप्पल घेतलेत मी. आणि आवडलं का तीन गोष्टींची मला रिप्लाय कमेंट करा. जर जे कोणी माझे डेली व्लॉग वगैरे बघत असतील आणि ज्यांना माझ्या व्हिडिओ आवडत असतील, तर माझी हेअरकट कशी वाटते, प्लस चप्पल कशी वाटली आणि प्लस माझा आजचा लुक कसं वाटलं. तर चला बाय, भेटू अशा नवीन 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 मिनी व्लॉगमध्ये. आणि thank you video पूर्ण बघितल्याबद्दल. लवकरच भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. नक्कीच तुम्हाला व्लॉग दाखवणार आहे आणि काहीतरी युनिक असणार आहे शॉपिंग वगैरे, तर याच्यासाठी नक्की सर्वांनी व्लॉग माझे बघा. आणि thank you, धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.